नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपड्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपड्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपड्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग.